नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
दर्जेदार शिक्षणासाठी नेहमीच अग्रेसर असणाऱ्या आदर्श संकुलात गेल्या वर्षीपासून सुरू झालेल्या अपेक्स अकॅडमी VITA मध्ये फ्रेशर्स डे उत्साहात साजरा करण्यात आलाय. इयत्ता अकरावी अकॅडमीमध्ये प्रवेश घेतलेल्या नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत व सत्कार समारंभ संपन्न झालाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सरोज ट्युटोरियल पुणेचे डायरेक्टर डॉक्टर महादेव सरोज हे उपस्थित होते. गेल्या दीड वर्षांपासून सुरू झालेल्या अपेक्स अकॅडमीच्या प्रवेशाचा व प्रगतीचा वेग पाहता काही दिवसातच अपेक्स अकॅडमी SANGLI जिल्ह्यातील सर्वोत्तम अकॅडमी म्हणून नावलौकिक मिळवील यात काही शंका नाही, असे गौरवोद्गार डॉक्टर महादेव सरोज यांनी काढलेत. त्यांनी या प्रसंगी मार्गदर्शन करताना मुलांनी अभ्यास कसा करावयाचा, आहार, झोप कशी घ्यावी, दिवसाचे वेळापत्रक कसे पाळावयाचे, तसेच मी I I T मुंबईचा विद्यार्थी आहे, इथपर्यंत पोहोचत असताना मी कसा अभ्यास केला याबाबतही सविस्तर बाबींवरती त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे कार्यकारी संचालक पी टी पाटील उपस्थित होते. त्यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणात सांगितले की आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी हुशार असून सुद्धा त्यांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे SANGLI, पुणे, कोटा या ठिकाणी दर्जेदार शिक्षणासाठी जाता येत नाही. तेथील फी सर्वसामान्य पालकांना परवडत नाही. हीच बाब लक्षात घेऊन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी कोटा येथून उच्च शिक्षित तज्ज्ञ, अनुभवी जेईई, नीट, सीईटी परीक्षांसाठी स्टाफ आणून त्या ठिकाणी इतकेच दर्जेदार शिक्षण आपल्या भागातील विद्यार्थ्यांना अपेक्स अकॅडमीच्या माध्यमातून माफक फीमध्ये उपलब्ध करून दिले. त्याचा फायदा विद्यार्थ्यांनी करून घ्यावा व आपली स्वप्ने पूर्ण करावीत असे आवाहन त्यांनी केले. यावेळी नवगतांचे स्वागत शैक्षणिक साहित्य व बुके देऊन करण्यात आले. अकॅडमीत प्रवेश घेतलेल्या सर्वोच्च मार्क मिळवलेल्या खालील विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. यामध्ये धनश्री किरण जाधव शंभर टक्के, गायत्री दीपक शिंदे सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, पौर्णिमा उद्धव गोळे सत्त्याण्णव पूर्णांक वीस, ओम संजय शिंदे शहाण्णव पूर्णांक चाळीस, मयुरी महेश वायकर शहाण्णव पूर्णांक चाळीस, शौर्य सचिन सूर्यवंशी शहाण्णव टक्के. यावेळी कुमारी धनश्री जाधव, ऋतुराज घोडके, जुवेरिया शिकलगार या विद्यार्थ्यांनी आपले अकॅडमीबाबतचे मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अपेक्स अकॅडमीचे कोऑर्डिनेटर प्राध्यापक शैलेंद्र कुमार यांनी केले, तर आभार इन्चार्ज सुनील पाटील यांनी मानलेत. हा कार्यक्रम इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमास आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी VITA चे प्राचार्य पी एस पाटील, अपेक्स अकॅडमीचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित. Seven star news Vita.